काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी मातीत मातीत मळत्यात माणसं, कशी उन्हात उन्हात तळत्यात माणसं, कशी मातीत मातीत मळत्यात माणसं, कशी उन्हात उन्हात तळत्यात माणसं. त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं. काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं. भाव ठरतो त्यांना न पुसता, भाव ठरतो त्यांना न पुसता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जवा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी नवाली, जवा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी नवाली. कशी जीवनात खात्यात खस्ता, कशी जीवनात खात्यात खस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात साखर लागते गोड, तिथं फडात बापाच्या अंगाला फोड. इथं डब्यात साखर लागते गोड, तिथं फडात बापाच्या अंगाला फोड. कशी सुगीत घालत्यात घसता, कशी सुगीत घालत्यात घसता. माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता. या भूमीचा, या भूमीचा, भूमीचा मूळ अधिकारी बाप झाला, झाला आज भिकारी. या भूमीचा, भूमीचा मूळ अधिकारी बाप झाला, झाला आज भिकारी. गाव असून झालाय फिरिस्ता, गाव असून झालाय फिरिस्ता. माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता.
भारत हा कृषी प्रधान देश आहे, पण याच देशामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या. का? का कोणी या शेतकऱ्याला वाली राहिला नाही? शेतकऱ्यांचा पहिला राजा बळीराजा आणि शेतकऱ्यांचा दुसरा राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी या शेतकऱ्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले होते. म्हणून म्हणावंसं वाटतं, ना टाटा ना बाटा ना बाटा ना टाटा, ना टाटा ना बाटा ना बाटा ना टाटा, फक्त शेतकरीच या देशाचा बायोडाटा, फक्त शेतकरीच या देशाचा बायोडाटा. शेतकऱ्यानं जर शेती पिकवायचं बंद केलं तर ही सारी इंडस्ट्री बंद पडू शकते. अरे कामगाराने जर संप केला तर एखादी कंपनी बंद पडते. अरे व्यापाऱ्यांनी जर संप केला तर ठराविक काही शहर बंद पडतात. पण लक्षात ठेवा, जर या देशामधील शेतकऱ्याने संप केला ना, सगळा देश बंद पडेल. हा देश चालतो मातीत कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यामुळं आणि सीमेवरती उभा असणाऱ्या जवानांमुळं. म्हणून म्हणावंसं वाटतं, जेवताना शेतकऱ्यांचे आणि झोपताना त्या सीमेवरच्या जवानांचे आभार मानायला कधीच विसरू नका. जय जवान, जय किसान, जय भारत.